श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे एकोणसत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध सप्तमी, रविवार, दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा दिनांक सात बारा एकोणीसशे एक्क्याण्णव शनिवार. परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी श्री गांधीलकर यांच्या घरी दिलेले आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा हा देवदिवाळीचा दिवस असतो. या शुभ दिवशी तुम्हा लोकांच्या घरी माझं येणं झालं. ही तुम्हा लोकांना खरोखरच दिवाळी आहे. आपण ज्या प्रकारे भक्ती करतो ती भक्ती आपल्या हृदयामध्ये निरंतर राहिली पाहिजे. भक्ती करताना अनेक प्रकारची संकटं येतात, संशय येतात, पण हा देवाचा दोष नसून आपल्या प्रकृतीचा दोष आहे. आपल्या प्रकृतीमध्ये नाना प्रकारचे विचारांचे तरंग येणं हे मनुष्य देहाचे लक्षण आहे. पण आपण जर निरंतर भक्ती करीत राहिलो तर या भक्तीच्या माध्यमातून अनेक गोष्टी साध्य होतात. पहिलं लक्षण काय असेल तर भक्ती करीत राहिलं म्हणजे मनुष्याचा अहंकार कमी होत जातो. आपल्यावर कुणाची तरी कृपा आहे, आपण कोणाच्या तरी कृपाशीर्वादाने दिवस काढीत आहोत अशी भावना त्या भक्तांना यायला लागली म्हणजे आपला अहंकार कमी झाल्याचं ते लक्षण आहे. आणि जर हा शारीरिक अहंकार तसाच राहिला तर मनाचं ओझं वाढत जातं व शरीराला नकळत का होईना दुःखाच्या भावना यायला लागतात. तेव्हा भक्ती करणं हे परंपरागत आहे. आपल्याला ऋषीमुनींनीच ही परंपरा घालून दिलेली आहे. परमेश्वराचे लक्षणच असं आहे की तुम्ही त्याची भक्ती करा नका करू, तुम्ही त्याला माना नका मानू, तुम्हाला सौख्य देणं हे त्याचं कर्तव्य आहे. पण भक्ती करीत राहिलात तर आपल्या मनाला एक प्रकारचा आनंद निर्माण होतो. अहंकार नाहीसा झाल्यामुळे मन अगदी पवित्र हलकं राहतं. बुद्धीला एक प्रकारची चेतना येते आणि या भक्तीच्या माध्यमातूनच गुरुची भेट होते.
गुरु जर आपल्याला भेटले तर जवळजवळ निम्म आपलं काम झालेलं असतं. त्यांच्या सहवासाने, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण आपल्या जीवनाचं साफल्य करू शकतो. गुरुवाक्य हे साक्षात ईश्वराचं वाक्य आहे असं मानण्याची परंपरा आहे आणि याच वाक्यावर सगळं अवलंबून आहे. अशी परंपरा अनादी कालापासून चालत आलेली आहे. जसं भगवान श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केलं, रामचंद्रांनी वशिष्ठांना गुरु केलं, श्रीपाद वल्लभांनी सुद्धा गुरु परंपरा चालवली, ती परंपरा आजही चालूच आहे. या परंपरेशी आपण संबंध ठेवला तर आपलं जीवन सार्थक झाल्यासारखं असतं. यामध्ये काहीही करायचं नसतं. आपला भाव अतिशय छान ठेवायचा असतो. त्या भावाला पवित्रपणा कसा येईल, मांगल्य कसं येईल आणि हे जसजसं तुम्ही लोक आचरित जाल तसतसं तुम्हालाच तुमच्यात बदल झालेला दिसेल. बदल जो होतो तो सहवासाने अशा पद्धतीने होतो. आपला कुठेतरी भाव असावा, आपलं कुठेतरी चित्त एकाग्र असावं, आपल्या मनाला कुठला तरी आधार असावा आणि हा जो आधार असतो हा असं काही देऊन जातो की त्याचं मोजमाप करता येत नाही. त्याबरोबर गुरुभक्ती करावी निरंतर असं परंपरागत गुरु सांगत आलेले आहेत आणि ईश्वराची सुद्धा अशाच प्रकारची आज्ञा आहे. जो गुरुभक्ती करणार नाही, गुरूंना मानणार नाही, त्याची वृत्ती दिवसेंदिवस दैत्याची बनत जाते. प्रत्येक मनुष्य पुण्य करण्याकडे प्रयत्न करीत असतो, पण हे पुण्य त्याला मिळतं का? ते लोक भक्ती करताना कुठेही पावित्र्य सांभाळत नाहीत, त्यांचे श्रेष्ठत्व सांभाळत नाहीत. हे पुण्य शूद्राला जातं, त्यामुळे शूद्र बलवान व्हायला लागतो, अशी परंपरा आहे. ब्राह्मण वर्गाची फार मोठी जबाबदारी आहे की ब्राह्मणांनी जे जे कर्म केले असेल त्याचं पावित्र्य त्यांनी टिकवलं पाहिजे, पवित्र मनाने केलं पाहिजे आणि ते केलेलं पुण्य मात्र राष्ट्राला उपयोगी येतं. राष्ट्राला उपयोगी येतं म्हणजे चारही वर्णांना उपयोगी येतं. राष्ट्र या शब्दाचा अर्थ असा घ्यायचा आहे. तेव्हा तुम्ही लोक सुद्धा जे पुण्य कराल त्याचं पावित्र्य टिकवा, पवित्र मनाने करा, म्हणजे ते पुण्य तुमच्या उपयोगी आलं पाहिजे. आजकाल पुष्कळ ठिकाणी पाहायला सापडतं की हे भजन करणारे आहेत, हे कीर्तन करणारे आहेत, पूजन करणारे आहेत, पण यातून दैत्यांचा नाश होण्याऐवजी शूद्रांची शक्ती वाढत चालल्याचं अनुभवाला येत आहे.
आजकाल हे शूद्र, तुम्हाला काय सांगायचं, हे वाटेल त्या स्थितीला जाऊन पोचण्याच्या मार्गावर आहेत. शूद्र या शब्दाचा अर्थ पुण्यहीन माणूस. शूद्र या शब्दाचा अर्थ हलका नाही. शूद्र या शब्दाचा अर्थ खालच्या दर्जाचा असा नाही की जो पुण्यहीन मनुष्य आहे त्याला शूद्र म्हणण्याची परंपरा आपल्या या भारतातच आहे. मग शूद्र म्हणजे पुण्यहीन मनुष्य कोणीही असू शकतो. त्याला तो काही ब्राह्मण असला पाहिजे किंवा शूद्रच असला पाहिजे, कारण पुण्यहीन मनुष्य म्हणजे शूद्र मनुष्य असं मानण्याची परंपरा आहे. तेव्हा प्रत्येकाने पावित्र्य सांभाळीत जा. श्रद्धा ही पवित्र मनाने ठेवा आणि जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा. चांगले विचार मांडत जा. हाताने चांगलं कसं होईल याचा सातत्याने विचार करा. म्हणजे मी तुम्हाला दिलेले आशीर्वाद साफल्याने अनुभवाला येतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी श्रीमती गांधलीकर हे आशीर्वाद. आजचं हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. उद्या पुन्हा भेटूया सकाळी सहा वाजता पुढील आशीर्वादासाठी. श्री गुरुदेव दत्त.